सांगली महापालिका कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे पंचवीस हजाराचा मोबाईल नागरिकांना मिळाला नागरिकांनी मानले आभार सांगली महापालिका प्रभाग क्रमांक नऊमधील कचरा घंटागाडीतील कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे एका महिला काम नागरिकाचा कचऱ्यातून चुकीने आलेला पंचवीस हजाराचा मोबाईल त्या नागरिकांना शोधून परत देण्यात आला आणि या प्रामाणिकपणाबद्दल नागरिकांनी महापालिका कर्मचाऱ्यांचे आभार मानले प्रभाग क्रमांक नऊमध्ये सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी येथे सकाळच्या सुमारास महापालिकेची घंटागाडी कचरा संकलित करत होती आणि यावेळी येथील गोरे नामक नागरिकांच्या कचऱ्यातून पंचवीस हजाराचा अँड्रॉइड मोबाईल घंटागाडीत पडला गाडीपुढे गेल्यानंतर गोरे यांना मोबाईल घंटागाडीमध्ये पडल्याचं समजलं त्यानंतर गोरे यांनी माजी नगरसेवक संतोष पाटील यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली यानंतर संतोष पाटील यांनी मुकादम बाबासाहेब जाधव यांच्याशी संपर्क साधून संबंधित घंटागाडी खाली न करण्याबाबत चालकास सांगितले त्यानंतर स्वच्छ मुकादम बाबासाहेब जाधव घंटागाडी चालक नुमान नगाराजी राजेंद्र थोरात आणि तानाजी लोंडे यांनी घंटागाडी त्या नागरिकांच्या घरासमोर नेली त्यांच्या घरासमोरच मोबाईल शोधण्यास सुरुवात केली यावेळी गोरेरे यांनी टाकलेल्या कचऱ्यात मोबाईल आढळून आला त्यामुळे आपला गेलेला मोबाईल परत मिळाल्याने गोरे यांनी समाधान व्यक्त करीत मनपा कर्मचारी यांचे आभार मानले माझ्या मुलांनी कचऱ्याच्या डब्यात फोन मोबाईल टाकलेला आणि घरच्यांनी काय केलेलं तोच कचरा तो डबा डायरेक्ट गाडीत ओतला त्यामुळे मोबाईल आमचा गाडीतून गेला हे आम्हाला एक थोड्या वेळाने लक्षात आलं लक्षात आल्यानंतर आम्ही नगरसेवक संतोष पाटील सरांना फोन लावला सरांनी लगेच तात्काळ मुकादम सरांना फोन लावून गाडी थांबवली गाडी थांबवल्यानंतर परत ती गाडी परत आमच्या घरी घेऊन आली घरी आल्यानंतर मग प्रत्येकाने शोध घेतला त्यात सगळ्यांनी शोधल्यानंतर आमचा मोबाईल आम्हाला परत मिळाला मुकादम सरांचे आणि ड्रायव्हर लोकांचे सगळ्यांचे कर्मचारी सरांचे वगैरे सगळ्यांचे आभार मानतो आमचा मोबाईल व्यवस्थितरित्या आणि प्रामाणिकपणे आणून दिल्याबद्दल धन्यवाद आज सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रमाणे आ, बोरे म्हणून संबंधित नागरिकांच्या चुकून त्यांच्या कचऱ्यातून त्यांचा अँड्रॉइड मोबाईल फोन आमच्या घंटागाडी कचरा घंटागाडीमध्ये आला तर त्याच्यानंतर संतोष पाटील साहेबांचा सा आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही पुन्हा ती गाडी रिटर्न त्यांच्या घरी आणली त्यांच्या घरी आम्ही सगळ्यांचा कचरा हा मित्र आमच्या कर्मचाऱ्यांनी शोधून कचरा संग बाजूला करून त्याच्यामध्ये मोबाईल आढळून आला आम्हाला मोबाईल आढळून आल्यानंतर आम्ही मोबाईल संबंधिताच्या स्वाधीन केलेला आहे तरी आमचे सर्व ड्रायवर मुकादम या सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली